धन्य माता पिता तयाचिया, कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, तयाचा हरिक वाटे देवा. गीता भागवत करीती श्रवण अखंड चिंतन विठोबाचे, कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, तयाचा हरिक वाटे देवा. तुका म्हणे मज घडो त्यांची सेवा, तरी माझ्या दैवा पार नाही. कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, तयाचा हरिक वाटे देवा. मस्तक असो दीन रजनी,
मस्तक असो दीन रजनी,
असो
मस्तक असो दीन रजनी,
ज्ञानदेवा चरणी,
श्री ज्ञानदेवा श्री ज्ञानदेवा श्री ज्ञानदेवा श्री ज्ञानदेवा श्री ज्ञानदेवा.
मस्तकासो दीन रजनी, श्री ज्ञानदेवा चरणी. केला जगाशी उपकार, तारी येले नारी नर महिम्न पारंते परम विदिशो यत्र सदृशी. स्तुतिर ब्रह्मादीनां पितदवसन्नास्तु ये गिरः. अथावाच्य सर्वस्व सुमती परिणामावधि गुणं ममापेश स्तोत्रे हरनिरपवाद परिकरः. मस्तक माझा पायावरी, या वारकरी संतांच्या. श्री गुरु चरण सरोज रज निज मन मुकुर सुधारी, बरनउँ रघुबर बिमल जसो जोदायक फलचारी. बुद्धिहीन तनु जानिके सुमिरो पवन कुमार, बलबुद्धि विद्या देव मोहि हरहु कलेस विकार.
हे दुःख भंजन मारुती नंदन, सुन लो मेरी पुकार, पवन सुत विनती बारंबार, पवन सुत विनती बारंबार. हे दुःख
श्री संताचे माथा चरणावरी साष्टांग हे करी दंडवत, विश्रांती पावलो सांभाळा उत्तरी, वाढले अंतरी प्रेम सुख सर्व सुखे आजी येथेची वळली. संतांची देखली चरणांबुजे सर्व काळ होतो आठवीत मनी, फिटली ते धनी येणे काळे विठाला विठाला. आपुलिया हिता जो असे जागता धन्य माता पिता तयाचिया, कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, तयाचा हरिक वाटे देवा. अच्छा, पवित्र कीर्तन सेवेसाठी आपण सगळेजण एकत्रित आहोत आणि या कीर्तन सेवेसाठी निवडलेला अभंग वारकरी संप्रदायाच्या कलशस्थानी विराजमान असणारे जगद्गुरु श्री तुकाराम महाराज आणि तुकाराम महाराजांच्या अभंग गाथेमधला अतिशय महत्त्वाचा चार चरणाचा चार कडव्याचा बहुतेकांच्या पाठातला हिताच्या ठिकाणी जो कोणी जागा आहे त्याच्या आई वडिलाला कशी धन्यता दिली जाते या पदाचं चिंतन सांगणारा गोड अभंग आहे. आपण या अभंगाचं गोड चिंतन साडे दहा वाजेपर्यंत पाहूया. पैकी अल्पसा परिहार आहे आपल्या या शंकरगडावरती आजच्या दिवसापासून तीन दिवसाचा हा कीर्तन महोत्सव आयोजित झालेला आहे आणि तो कीर्तन महोत्सव किम निमित्त कशा निमित्त आहे सगळ्यांना ज्ञात आहे. श्री तुकारामजी राघोजी उगल मुगले यांच्या पंच्याहत्तर वर्षाच्या तपपूर्ती सोहळ्यानिमित्त अमृत महोत्सवाच्या निमित्तानं त्यांना पंच्याहत्तर वर्ष जीवनाची पूर्ण झाली. देशाची सेवा केली, माजी सैनिक आहे आणि एक आदर्श व्यक्तिमत्व गावातलं आहे. तीनही मुलांना तीन शिक्षकाला जन्म घालणारा हा बाप श्री संजय तुकाराम उगल मुगले शिक्षक आहेत, श्री शंकर तुकाराम उगल मुगले शिक्षक आहेत आणि श्री गजानन तुकाराम उगल मुगले शिक्षक व समस्त उगल मुगले परिवार व गावकरी मंडळी जागदरी श्री क्षेत्र शंकरगड आणि पंचकृषी यांच्या माध्यमातून सगळी ही जी शिक्षकाला जन्म घालणारा बाप, आई पण बनला या मुलांची आणि बाप पण बनला, असा आमचा हा सगळ्यांचे पितृतुल्य असणारे तुकारामजी यांच्या पंच्याहत्तर वर्षाला अमृत महोत्सवी वर्षाला एक मोठा सोहळा असावा आणि तो सोहळा.